नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तुमच्या सर्व काही इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करायचे आहे. साधे सोपे नियम पाळून आपण हे पारायण करू शकतो आणि जर हे पारायण आपण केले तर आपली कठीणातली कठीण इच्छासुद्धा या महिन्यामध्ये पूर्ण होते आणि हे 100% खरं आहे. त्याचमुळे आपल्या कठीण इच्छेसाठी श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण कसे करायचे आहे, त्याचे नियम आणि ते का करावे याची संपूर्ण माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यामुळे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. आता पारायण म्हटलं की नियम आणि अटी आपल्या डोळ्यासमोर येऊ लागतात. तर या पारायणामध्ये कोणत्याही दिवशी आपण श्रावण महिन्यातला सुरुवात करू शकतो. नियम आणि अटी यामध्ये साध्या सोप्या पद्धतीने जर आपण हे पारायण श्रद्धेने पूर्ण केलं तरीसुद्धा त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. फक्त आपली मनामध्ये भोळाभाव आणि श्रद्धा या दोन्ही गोष्टी असतील तर आपण हे पारायण आपल्याकडून दत्तगुरू पूर्ण करून घेतात आणि आपल्याकडून ते पूर्ण होतं. आणि त्याचमुळे आपण हे नियम जरा बाजूला ठेवूया, साध्या पद्धतीने आपण हे पारायण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करूयात. जर तुमची एखादी कठीण इच्छा असेल आणि त्या इच्छा पूर्ण होत नसेल आणि जर आपल्या घरामध्ये एखादा कुठला तरी प्रॉब्लेम मोठा असेल तर आपण या प्रॉब्लेमसाठी आणि त्या इच्छेसाठी आपण हे पारायण करू शकतो. आता पारायण कसं करायचं, तर पारायणाला आपण श्रावण महिन्यामध्ये जेवढे दिवस राहिलेले आहेत तेवढ्या दिवसामधील कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकतो. 7 दिवसांचे पारायण आपण इथे पूर्ण करायचे आहे आणि हे पारायण पूर्ण करत असताना मन आपलं एकाग्रतेनं आपण हे पारायण करायचं आहे. मन आपलं स्थिर असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. एवढ्या दोन गोष्टी जरी आपल्याकडे असतील तर आपण हे पारायण चांगल्या पद्धतीने पूर्ण करू शकतो. गुरूंची साथ आपल्याला मिळत असते. तर पारायण करण्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात आधी संकल्प करायचा आहे. कोणतीही तुमची कठीण इच्छा असेल त्या इच्छेसाठी आपण हे पारायण पूर्ण करू शकतो. आता पारायण कसं करायचं, तर आपण ज्या दिवशी पारायणाची सुरुवात करणार आहोत त्याच दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला देवासमोर दिवा लावायचा आहे. पूजा वगैरे सर्व झाल्यानंतर सकाळी लवकर शक्यतो पारायणाला बसायचं आहे. तर त्यावेळेला अगोदर आपल्याला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्पाचा व्हिडिओसुद्धा मी नवीन सेपरेट करेनच. तर संकल्प कसा करायचा, आपल्या हातामध्ये अक्षता, फुले, तुळशीचं पान आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातात घेतल्यानंतर आपल्याला बोलून दाखवायची आहे आपली मनातील कठीण इच्छा आणि त्यानंतर ते एका तामणामध्ये सोडायचं आहे. इच्छा बोलून झाल्यानंतर आपल्याला ते तामणामध्ये सोडता येणार आहे. तामणामध्ये सोडून झाल्यानंतर डाव्या हाताने 3 वेळा पळीने पाणी आपल्या उजव्या हातावर सोडायचं आहे आणि आपला संकल्प आपल्या देवाला गुरूंसमोर बोलून दाखवायचा आहे. हा झाला संकल्प. त्यानंतरचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पारायणाचे नियम. पारायणाचे नियम आपण साधे सोपे पाळून सुद्धा पारायण पूर्ण करू शकतो, परंतु बऱ्याच भक्तांचा असा गैरसमज आहे की नियम कडक आहेत म्हणून ते हे पारायण करत नाहीत. पण असे न करता तुम्ही मनापासून पारायण करायला सुरुवात करा. नियम आणि ज्या काही अटी आहेत त्या आपोआपच आपल्या गुरूंच्या कृपेनं आपल्या त्या कमी होतात आणि गुरु आपल्याकडून ते पारायण कितीही कठीण असले तरी ते करून घेत असतात. त्यामुळे पारायणापासून कुणीही वंचित राहू नये. आपली जर कठीण इच्छा असेल तर त्या इच्छेसाठी पारायण हे अवश्य आपल्याला करायला पाहिजे. त्यासाठी जे मेन नियम आहेत ते सुद्धा पाळणं गरजेचं आहे. तेवढेच नियम पाळून आपण पारायण पूर्ण करू शकतो. म्हणजेच जर मांसाहार आपल्याला 7 दिवसात टाळता येणं शक्य असेल आणि ही शक्य गोष्ट आहे ते आपण टाळूच शकतो. 7 दिवस मांसाहार करू नये, घरामध्ये आणू नये, घरातील इतर सदस्यांनी सुद्धा ते सेवन करू नये. त्याचप्रमाणे ब्रह्मचर्याचे पालन, जर आपण पारायणाला बसलेलो असेल तर आपल्या घरामध्ये ब्रह्मचर्याचे पालन हे झालंच पाहिजे. पवित्र पद्धतीने आपण हे पारायण पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत, त्यामुळे हा नियम अतिशय महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला खाण्यापिण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे 7 दिवसांचा उपवास करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आपल्याला आपल्या पद्धतीने जे काही सात्विक जेवण खाऊन पारायण पूर्ण करू शकतो. आपल्या आहारामध्ये श्रावण महिन्यामध्ये ज्या सर्व भाज्या मिळतात त्या भाज्या आपण सकाळ संध्याकाळ खाऊ शकतो. 2 टाईम आपल्याला जेवण करायचं आहे आणि ते पण व्यवस्थित पोट भरून जेवण करून आपण पारायण केलं तरीही चालणार आहे. हीच भाजी खायची आहे, तेच धान्य खायचं आहे, एकच धान्य खायचं आहे, हा नियम अजिबात कुठेही लिहिलेला नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने दोन्ही टाईम फळभाज्या ज्या काही आहेत त्या खाऊन, परंतु कांदा लसूण विरहित अशा पद्धतीच्या भाज्या सात्विक पद्धतीने बनवल्या भाज्या खाऊन हे पारायण पूर्ण करू शकतात. तसेच पारायण आहे म्हणून उपवास करण्याची आवश्यकता नाही. आपल्या शरीराला त्रास देऊन कुठल्याही पद्धतीचं पारायण करू नये. दोन्ही टाईम आपण फलाहार खाऊ शकता. फलाहार नसेल तर सर्व काही भाज्या खाऊन तुम्ही पारायण पूर्ण करू शकता. आता हे झाले नियम. आणि चटईवर झोपणे किंवा गादीवर न झोपणे, सोफ्यावरती न बसणे, यामध्ये मला एवढंच सांगायचं आहे, जर तुम्हाला शक्य असेल, जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल हेल्थचा, तर तुम्ही गादीवरती बसू शकता. त्यावरती नवीन बेडशीट अंथरून आपण त्या गादीवरती बसू शकतो, झोपू शकतो. पण फक्त मनामध्ये दत्तगुरूंचा धावा असला पाहिजे. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करत असताना गुरूंना आपण हाक मारली पाहिजे आणि त्यांचंच फक्त मनामध्ये विचार असले पाहिजेत, एवढंच फक्त करा. बाकीच्या नियमाकडे आपण अजिबात लक्ष द्यायचं नाही.
त्याच पद्धतीने घरामधील वातावरण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये आवाज, दंगा, वादविवाद टाळणे आपल्यासाठी खूप गरजेचे आहे, कारण गुरूंना आवडते शांतता आणि आपलं जर घर शांतताप्रिय असेल तर गुरूंना आपल्या पारायणाचं फळ आपल्याला लवकर देत असतात आणि गुरूंनासुद्धा आनंद होतो आणि त्या घरामध्ये आपली पूर्ण इच्छा होते आणि त्यामुळेच आपल्याला हे वातावरण घरातलं आनंदमय ठेवायचं आहे. आपल्या ऐपतीप्रमाणे आपण दानधर्मसुद्धा करू शकतो. गुरूंना जास्त पैसे दान करावेत असं काही नाही, आपल्याकडे जेवढे असेल त्यातलं तुम्ही मनापासून जे वाटतं ते दान करू शकता आणि गुरूंची साथ, गुरूंचा आशीर्वाद मिळवू शकता. त्याच पद्धतीने पारायणाची सांगता ही 7व्या दिवशी करायची आहे. त्यामध्ये तुम्ही गोडाधोडाचं जे काही तुम्हाला शक्य असेल ते नैवेद्य बनवून तुम्ही आपल्या पोथीला आणि आपल्या ग्रंथाला, आपल्या दत्तगुरूंच्या मूर्तीला, स्वामींच्या मूर्तीला, कुलदेवतेला सर्वांना नैवेद्य दाखवून अर्पण करून आणि त्यानंतर ते पारायणाचं आपल्याला सांगता करायची आहे. जर एखादं ब्राह्मण जोडपं आपल्याला मिळालं तर त्यांना आपण जेवू घालायचं आहे, यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. ते जर शक्य नसेल तर कोणतंही जोडपं आपल्या आजूबाजूचं असेल तरी ते सुद्धा चालणार आहे, त्यांनासुद्धा आपण यथेच्छ भोजन खाऊ घालू शकतो. अशा पद्धतीने साधे नियम पाळून पारायण करायला सुरुवात करायची आहे. मनामध्ये सतत दत्तगुरूंचा जप करायचा आहे आणि एवढे साधे सोपे नियम आहेत, दुसरं कोणतेही नियम अवघड नाहीत यामध्ये. आणि 7 दिवस आपल्याला पवित्र आणि अतिशय मन प्रसन्न करून हे पारायण पूर्ण करायचे आहे. तर हे होतं पारायण कसे करायचे आहे आणि हे पारायण केल्यामुळे जर श्रावण महिन्यामध्ये आपण जर हे पारायण पूर्ण करत असेल तर आपली इच्छा ही 100% पूर्ण होते, कारण श्रावण महिना हा देवांचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये सर्व देव एकत्र अवतरलेले असतात आणि ते एक सूक्ष्म रूपामध्ये पृथ्वीवरती वास करत असतात आणि त्याचमुळे आपल्याला लवकर आशीर्वाद मिळतो, आपली इच्छापूर्ती होते आणि आपली कठीण इच्छासुद्धा आपली पूर्ण होत असते. तर ही होती छोटीशी माहिती पारायण का करायचं आहे आणि कसं करायचं आहे, साधे सोपे नियम पाळून ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.